जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके आपल्या सोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन पुढ्यात आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र व्हावेत असा त्यांचा सुरुवातीपासून प्रयत्न सुरू आहे. सध्याचं वारं तशा प्रकारचं वाहत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढ्यात आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, अर्थात नेत्यांच्या आणि बेनके साहेबांची सूत्र कशा प्रकारे सध्या तालुक्यामध्ये सुरू आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार की राष्ट्रवादी काँग्रेस एकला चलो रे अशी भूमिका घेणार? बेनके साहेब, काय धोरण?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या जुन्नर तालुक्यामध्ये खूप मोठी आहे आणि एक नंबरची आहे. विधानसभेच्या निवडणुकीला काही पक्षामध्ये स्थित्यंतर घडली, काही आमच्या चुका पण झाल्या, त्याचं अवलोकन करून ते सुधारण्याचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा संघटनात्मक पातळीवर बांधणी करण्याचं आणि पुढे नेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक झाली, त्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर आणि इतर सेलचे जिल्हाध्यक्ष सगळे आले होते. 10 जूनला पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि पक्षाच्या वर्धापन दिनाला कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तिथं कसं यावं, तिथं नेमकी काय काय व्यवस्था केली याचा उल्लेख त्यांनी केला. आणि आम्ही सगळ्या पक्षाच्या संघटना असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील, आमचे सभापती साहेब असतील, आम्ही सगळेजण मिळून 2,500 ते 2,7500 आमचे कार्यकर्त्यांनी संघटनेतले लोक आपले 10 जूनला सकाळी 9:30 वाजता बंगल्यावरती जमणार आहे. 10 वाजून 10 मिनिटांनी झेंडावंदन, पक्षाचा झेंडावंदन तिथं करणार आहे, पक्षाच्या झेंड्याचा. आणि ते झाल्यानंतर नाश्ता करून आम्ही पुण्याकडे निघणार आहे. मेळाव्याची वेळ दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंतची आहे आणि ते मेळावा आम्ही अटेंड केल्यानंतर जेवणाची पण व्यवस्था केली, तो अटेंड केल्यानंतर आम्ही परत येणार आहे. म्हणून लोकांमध्ये उत्साह खूप आहे. एका फोनवरती जवळपास आज 750-800 लोकं आलती, पदाधिकारी आलती, सरपंच आलती आणि त्या सगळ्यांनी चंग बांधलं आहे की पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ताकदीने जुन्नर तालुक्यामध्ये उभा राहील. पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या असतील त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक चांगले यश प्राप्त करेल, ज्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल. आणि या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला आमचे नेते अजितदादा पवार साहेब खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभा आहे.
साहेब, वर्धापन जो दिन जो 10 तारखेला आहे ते दोन होतील का एकच होईल?
त्याची मला काही कल्पना नाही, पण दोन्ही एकत्र व्हावं अशी आमची इच्छा आहे. पण आता काय वरिष्ठ जे काही निर्णय घेतील त्याच्यावर.
राज्यामध्ये महायुती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुण्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुका स्वतंत्र लढणार का एकत्र युती करून लढणार?
पक्षाच्या लोकांची आणि आजच्या मिटिंगचा सूर असा होता की आपण स्वतंत्र सगळ्या निवडणुका लढल्या पाहिजे.
तशी आमच्या पक्षाची आणि या तालुक्याचा प्रमुख या नात्याने मी असेल, आमचे तालुका अध्यक्ष असेल, सभापती असेल, तशी भावना आम्ही जिल्हाध्यक्षांपर्यंत कळवली. जिल्हाध्यक्षांनी सांगितले की तुमची जी भावना आहे आम्ही वरिष्ठांपर्यंत कळवतो आणि त्यानंतर काय करायचं ठरवू.
साहेब, डुंबरवाडीचा जो टोल नाका आहे, तुम्ही 2019ची विधानसभा निवडणुकीचं ज्यावेळेस भाषण करायचं तुम्ही सांगितलं होतं की आम्ही आमदार झाल्यानंतर पहिलं कुठलं काम करील तर डुंबरवाडीचा टोल नाका बंद करेल. ते 5 वर्षात तुम्हाला यश आलं नाही, त्याची कारणं वेगवेगळी असतील. टोल नाका मध्यंतरी तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी बंद केला. ते म्हणाले रस्त्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय मी टोल नाका सुरू होऊ देणार नाही. मधल्या काळात टोल नाका पुन्हा सुरू झाला. तालुक्यातील लोकांकडून टोल घेत आहेत टोल नाक्यावाले, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागलं ना तुम्ही शब्द पाळला ना त्यांनी पाळला.
विषय असा आहे, टोल नाका हा मढच्या पुढे शिफ्ट झाला पाहिजे असं आमचं प्रपोजल आहे आणि तेव्हाचे आणि आत्ताचे खासदार अमोल कोल्हे यांच्या मदतीने ते पत्रव्यवहार करून तो शिफ्ट पुढे केला. म्हणजे रोजची तिथं मार्केटला जाणारे जे गाड्या असतात स्थानिक, त्यांची तो अडचण होणार नाही. वास्तविक पाहता टोल नाक्याचा नियम असा आहे की स्थानिक लोकांकडून टोल घेण्यात येऊ नये. आता काय होतं आहे, एखादी गाडी आली आणि फास्टॅगने जर त्याचे पैसे गपकन कापले तर ते नंतर भांडणं होतात. असे एखादे दोन घटना होतात, नाही असे नाही. म्हणून तो टोल नाका शिफ्ट केला तरच तो प्रश्न मार्गी लागणार आहे आणि टोल नाका शिफ्ट करण्याच्या प्रोसेसमध्ये आम्ही आहोत. फक्त वरिष्ठ पातळीवर तिथं खूप दिरंगाई होती, पण आता आम्ही तो पुन्हा हाती घेऊन तो शिफ्ट करणार आहे. राहिला विषय आत्ताचा, आत्ता तर फार हद्दच झाली. तो रस्त्याचं काम चालू आहे म्हणून टोल नाका बंद झाला, ते आनंदाची गोष्ट आहे. आमचा तेव्हा शरददादा सोनवणे यांना पाठिंबाच होता की त्यांनी चांगलं कार्य केलं. तिथं बऱ्याच जणांना काय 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 झालं हे त्याचे साक्षीदार तुम्ही आहेच. पण त्यानंतर रस्त्याचं काम पूर्ण न होतं तो चालू झाला आणि चालू झाल्यावर स्थानिकांकडून पण टोल घ्यायला लागले. याचा उठाव पब्लिकमधून तिथं झाला आणि तिथल्या लोकांनी तो केल्यानंतर स्थानिकांकडून टोल घेणं त्यांनी तिथे बंद केलेलं आहे. पण अशी गोष्ट घडल्यानंतर ते म्हणले बंद करायला ते होते, म्हणले होऊन देणार नाही. आणि जेव्हा चालू झाला तेव्हा काय सेंट्रलचा विषय आहे अशी भूमिका जेव्हा आली म्हणजे नेमकी याच्या मागं काय भानगड आहे याचा तपास केल्यानंतर काही बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आता ती वेळ नाही बोलायची. मी हातात माझे पुरावे काही दिवसात येईल, ते आले का मी ते उघड करेल लोकांसमोर की नेमकी काय झालं आणि काय नाही. पण अजूनही आमची मागणी अशी आहे की तो डुंबरवाडीचा टोल नाका मढच्या पुढे शिफ्ट करण्यात यावा आणि ते शिफ्ट करण्यासाठी काय काय करावं लागेल असं आत्ताचे खासदार अमोल कोल्हे असतील किंवा आमचे नेते अजितदादा असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे नॅशनल हायवेचे मंत्री नितीन गडकरी साहेब किंवा त्यांचे हे असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचून ते कसा लवकरात लवकर शिफ्ट होईल यासाठी आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्न करणार.
बेनके साहेब, शेवटचा प्रश्न. जुन्नर तालुका हा शिवाजी महाराजांच्या जन्माने पुणेत झालेला तालुका. या तालुक्यामध्ये स्कॅम घोटाळा झाला, अनेक महादेव ॲपसारखे ॲप आहेत, तालुक्यातले अनेक लोक त्यात पैसे गुंतवतात. आता काल पराग शहा यांना अटक झाली. 2000 कोटी रुपयाचा घोटाळा असं विधान परिषदेमध्ये मांडलं गेलं. तालुक्याचे विद्यमान आमदार असं शरद सोनवणे म्हणाले, माझे सुद्धा याच्यामध्ये 3 कोटी रुपये गुंतवलेले आहेत, तुमचे त्यात पैसे आहेत का आणि तालुक्यात नेमकं चाललंय काय?
हा घोटाळा जो झाला हा अधिक उत्पन्न पैशाचं रिटर्न मिळतील ह्या आमिषापोटी झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी कमी कालावधीत जास्त रिटर्न्स मिळतील असं ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हे सहभागी होते त्या सगळ्यांना पोलिसांनी अटक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे पैसे आहेत का नाही आहेत याची मला कल्पना नाही, पण ते पहिले म्हटले आहेत, आता म्हणले नाही आहेत. पहिले ज्याच्यामध्ये जे मेन सूत्रधार शहा बंधू किंवा ते सगळे होते त्यांनी मध्येच तक्रार केली की यांनी मला मारहाण केली, दमदाटी केली, अशी तक्रार केली, त्याची काहीतरी प्रेस केली. नंतर परत म्हणले आमचं काही भांडण नाही, आमचा आजार नाही. तर ठीक आहे, तो जो काही व्यवहार असेल तो त्यांच्या अंतर्गत भाग आहे, त्याच्यात आपल्याला खोलात जायचं नाही. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामधला हा जर स्कॅम होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि माझं लोकांना आव्हान आहे की आपण जे कष्टाचे पैसे कमवतो ना, याच्या व्यतिरिक्त असे पैसे कोण देत नाही आणि मिळत पण नाही. हे फक्त सांगतात की असं होईल, तसं होईल, हे होईल, याचा कदाचित थोडे दिवस करतील, पण जसं इथं केलं पण तसं ते टिकत नाही. म्हणून आपण आपल्या कष्टाचे आणि चांगल्या कायदेशीर मार्गाने जे आपण कष्ट करून पैसे कमवू तेच आपण हे करू. माझी पोलीस प्रशासन असेल किंवा ते हे जे काही कारवाई करतात किंवा सरकार असेल, जे काही आरोपी पकडलेत किंवा हे झालेत, लोकांचे जे जे पैसे असतील ठीक आहे, काय मुद्दल असेल तर मुद्दल, पण त्यांच्यापर्यंत त्यांचे पोचावे अशी माझी विनंती आहे. आणि असं शरदाचे पैसे तर त्यांचे पण त्यांना पैसे देऊन टाका, पण त्यांनी एकदा ठरवावं ना पैसे आहे का नाही ते ठरवून. आता शेवटी तो त्यांचा इंटरनल व्यवहार आहे, ते मला बोलण्याचा अधिकार नाही, पण असतील पैसे तर त्यांचे देऊन टाकावं कोणाचे जे जे असतील ते.
बेनके साहेब, सध्या जे मजुरांना भांडी वाटपाचा कार्यक्रम किंवा त्यांच्या नाव नोंदणीचा कार्यक्रम, तिथं खूप गर्दी होते, वादावादी होते, आयोजक पत्रकारांमध्ये तू तू मी मी होते. नेमकं चाललंय काय? तुम्ही याबाबतचे काय अपडेट घेतलेत का, किंवा जे चाललंय ते योग्य की अयोग्य?
चाललं योग्य की अयोग्य असं म्हणता येणार नाही. शेवटी सरकारने बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी ही योजना काढली. आता बांधकाम कामगाराचे काम करणारे किती लोक असतात किंवा त्यांना आपण किती देऊ शकतो, आणि सरकारची ही योजना त्या बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचण्याचा मधला दुवा म्हणून ते काम करतात. आता जे दुवा म्हणून काम करतात ते जर चांगली सोशल सर्व्हिस करतात तर चांगले, पण त्यांनी किती पैसे त्याचे आकारावे याला काहीतरी मर्यादा पाहिजे. आणि म्हणून त्याचा मेडिकलचा रिपोर्ट तयार करण्यासाठी खर्च असेल किंवा आता त्यांना कॅम्प घ्यायचं म्हटल्यावर ते फिंगरिंग, बायोटेक त्याचा काही खर्च असेल, विजेचा खर्च असेल, ट्रान्सपोर्टचा खर्च असेल, नाश्ता पाण्याचा खर्च असेल, तेवढा त्यांनी आकारला आणि सोशल सर्व्हिस केली तर ठीक आहे ना.
आणि ते करत असताना लोकांना जर त्याचा जर फायदा होत असेल अल्प दरामध्ये तर चांगली गोष्ट आहे, त्याला कोणाचा काही विरोध असण्याचं काही कारण नाही. पण याच्यामध्ये खूप अतिताईपणा झाला असं मला वाटतं, म्हणजे सगळ्याच बाजूने अतिताईपणा झाला. तर याच्यामध्ये हे सगळे इश्यू झाल्यामुळं सगळे तक्रारीवर गेलं ना सगळं, तर हे सगळं प्रोजेक्ट स्टॉप केलेलं आहे. आणि म्हणून ही जी काय योजना ही बांधकाम कामगारांसाठी आहे, इतर लोकांच्या पण याद्या करून जर त्यांनी केल्या आणि गुड फेथमध्ये जर त्यांना मिळत असेल तर ठीक आहे, काय आपलं काय म्हणणं नाही, पण सर्वांनी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. याच्यातून एकदम टोकाचं पाऊल उचलून लोकांचं याच्यामध्ये नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन, सरकारची फसवणूक होणार नाही याची काळजी घेऊन एक चांगल्या पद्धतीने सनई मार्ग काढून केलं तर बरं राहील असं मला वाटतं.
उमरज ते ओझर पूल मंजूर झाला, तो तुम्ही निधी अगोदर आणला. शरददादा म्हणाले निधी अगोदर मीच आणला होता. उमरजच्या ज्यावेळेस भूमिपूजनाच्या कार्यक्रमात जे काय झालं ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. नारायणगावचं पोलीस स्टेशनचं परवा जे लोकार्पण सोहळा झाला, विद्यमान आमदार म्हणाले प्रशासनाने मला विश्वासात घेतलं नाही, तुम्ही महायुतीमध्ये आहात, काय नेमका अर्थ समजायचा, काय नेमकं चाललंय?
एक कार्यक्रम तो काय माझा नव्हता, कार्यक्रम गृह विभागाचा आणि MSCB डिपार्टमेंटचा होता. आणि पोलीस स्टेशन उभं करण्यासाठी 6 कोटी रुपये अजितदादांनी दिले, ते बांधकाम होऊन पूर्ण झालं. बोरीला सबस्टेशन उभं करण्यासाठी अजितदादांनी 9.5 कोटी रुपये दिले, त्याचं आता भूमिपूजन होतं. आता ह्या दोन कार्यक्रमाला सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या पोलीस डिपार्टमेंटची मागणी होती की अजितदादा पालकमंत्री म्हणून तिथे यावे. आता दादा हे माझे नेते आहेत, अजितदादा तिथं येणार म्हटल्यावर ती तयारी सगळी मी आपसुकच बघणार, त्याच्यात काय वावग आहे असं मला वाटत नाही, ते मी करणार. आता कार्यक्रम जर गृह आणि MSCBचा असेल तर आमदारांना खासदारांना निमंत्रण पत्रिका देणे, त्यांना तिथं आमंत्रित करणे, कोनशिलेवर प्रोटोकॉलनुसार साहेबांचं त्यांचं नाव लावणे ही त्यांची जबाबदारी ही आणि ती त्यांनी पाळली. पण जेव्हा कानावर आलं तेव्हा अजितदादांना स्वतः शरदाने फोन केला होता, तेव्हा माझ्यापर्यंत आलं, म्हटलं ते डिपार्टमेंटचं पण मी क्रॉस चेक केलं तर ते म्हणले आम्ही पत्रिकेत नाव टाकले, कोनशिलेवर नाव टाकले, त्यांना निमंत्रणसुद्धा दिलेलं आहे आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी आहेतच. पण कार्यक्रमाला त्यांनी तसं सहभागी व्हायला पाहिलं होतं. इतर नाराजी दाखवण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून प्रोटोकॉल कोणी पाळला कोणी नाही पाळला, जे माझ्यावर काही दोषारोप होते त्याच्यात माझा काही संबंध नाही. पण एक मात्र निश्चित आहे, अजितदादा जिथं जिथं येणार तिथं अतुल बेनके तयारीसाठी तो उभा राहणारच. आणि आमच्या नेत्याचा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडेल, तो पुढं अजून चांगल्या पद्धतीने बहारदार होईल, याच्यासाठी अतुल बेनके तो उभा राहणारच आहे. म्हणून आपण प्रत्येकजण ह्या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये काम करत असताना याच्यात सहभागी होऊन पुढं गेलं पाहिजे असं मी या मताचं आहे. ओतूर ते उमरजचा ब्रिज हा 16 कोटी रुपयाचा मंजूर आहे.
ओतूरच्या उमरसचा ब्रिज हा 16 कोटी रुपयेमध्ये होतोय, पण त्याला लागणारे जो रस्ता असेल किंवा लागणारे बांधावरचा भर असेल तो त्याच्यामध्ये होत नाही, म्हणून त्याला अधिक 14 कोटी रुपये लागणार आहे. म्हणून त्याचे कॉस्ट जवळपास 30 कोटीपर्यंत जाणार आहे. त्याला अधिकच्या गव्हर्नमेंटने 14 कोटी रुपये दिल्यानंतर तो पुलाचं काम सुरू होईल, कारण 16 कोटीचं ऑलरेडी टेंडर झालं होतं, पण ह्या अशा अडचणी आल्यामुळे थांबलं. मी अजितदादांच्या मागं लागून निश्चित प्रकारे उमरस ते ओतूरचा ब्रिज हा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित प्रकारे सांगतो.
चिलेवाडी बंद पाईपलाईनचं काम पूर्ण करण्यासाठी तत्कालीन आमदार बाळासाहेब दांगट किंवा माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांनी खूप प्रयत्न केले. तुम्ही पण 100 कोटी रुपयाचा निधी आणला असं म्हणाले. मागच्या महिन्यामध्ये त्याचं पुन्हा काही अंतरावरचं पाण्याचं पूजन झालं, तिथं विखे साहेब आले होते, त्या कार्यक्रमाला तुम्ही दिसला नाहीत. विद्यमान आमदारांनी काही प्रमाणात तुमच्यावर टीका पण केली. निधी तुम्ही आणला, पाणीपूजन त्यांनी केलं, त्याच्या अगोदर तुम्ही केलं होतं. तालुक्यातील जनतेने नेमकं समजायचं काय?
चिलेवाडी धरणाच्या 3 प्रमा झाल्या, एक पहिली, एक दुसरी आणि एक तिसरी. पहिली प्रमा 1996 साली झाली, ज्यावेळेस बाळासाहेब दांगट आमदार होते तेव्हा धरणाचं काम पूर्ण झालं. दुसरी प्रमा झाली 2009-10 साली, तेव्हा वल्लभशेठ बेनके साहेब आमदार होते, तेव्हा चिलेवाडी पाईपलाईनच्या कामाचं मंजुरी मिळाली, त्यात पैसे मिळाले. तिसरी प्रमा झाली 2022 साली. 2009-10ची प्रमा मंजूर झाल्यानंतर तिचं काम 16-17 सालापर्यंत संपलं होतं, जे वल्लभशेठ बेनके साहेबांनी मंजूर केलं होतं. त्यानंतर त्याची प्रमा काढून त्याच्यावर जो निधी टाकण्याचं काम केलं पाहिलं होतं ते झालं नाही. आणि आपल्या वडिलांनी काम पूर्ण केले, ते माझ्या आमदारकीच्या काळातच पूर्ण होत नसेल तर हे त्या आमदारकीला न्याय दिला असं होणार नाही असं मला वाटलं. म्हणून मी दादाच्या मागं लागून, तेव्हा मध्ये तर सत्ता महाविकास आघाडीची होती, तिची सगळी प्रोसेस पूर्ण केली. नंतर सत्ता गेली, नंतर फडणवीस साहेब जलसंपदा मंत्र्यांचे झाले, तर मी दादांच्या मागं लागून म्हणले हे करा तुम्ही, फडणवीस साहेबांना सांगा एवढं एकच काम करा, बाकीचं आता आपण नाही सत्तेत पण करा. म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना पण सांगितलं की आमच्या जुन्नर तालुक्यातलं पुणे जिल्ह्यातलं काम आहे हे, अजून त्याला ही तिसरी प्रमा झाली तर त्याला अजून 100 कोटी रुपये मिळतील आणि ते काम पूर्ण होईल. आणि म्हणून त्यांनी पण त्यांचं ऐकलं आणि योगायोगाने दादा पण सत्तेत सहभागी झाले. मग त्याला पैसे मिळाले, तिचं कामही जलद गतीने झालं. आता डिसेंबरपर्यंत बेल्ल्यापर्यंत आम्हाला ते पाईपलाईनचं काम पूर्ण करायचं आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा त्याला निधी मंजूर झाला किंवा प्रमा देण्याचं काम केलं, एक बाळासाहेब दांगट, वल्लभशेठ बेनके आणि नंतर मी. राहिला विषय शरददादा सोनवणे जेव्हा 14 ते 19 ते आमदार होते, तर ठीक आहे, आमदार म्हणून आपण मान ठेवतो, हे करतो, शेवटी वागायचं कसं, बोलायचं कसं, हा ज्याचा त्याचा विषय आहे. म्हणून ते काय बोलतात आणि काय नाही बोलत याच्याकडे फारसं लक्ष देण्यापेक्षा ते जर काय बोलले आणि त्याच्यातून मला सुधारण्याची संधी असेल तर तेवढी सुधारणा मी करेल. बाकीचे टीकान वायफळ बडबडकडे मी लक्ष देत नाही.
जलपूजन पुन्हा करणार?
जलपूजन चा अधिकार मंत्र्यांचा आहे, तर त्यांनी ते जलपूजन केलं, पण ते घाई गडबडीत केलं असं मला वाटतं. कारण ते पाईपलाईनचं काम अद्यापही पूर्ण नाही आणि अशा घाईगडबडीमध्ये जलपूजन करायचं आणि वाहवाही मिळायचं याला काय अर्थ नाही. त्यांच्या अशा चुकीच्या गोष्टीमुळं तिथले तिन्ही चारी गावाचे लोक हे सगळे माझ्याकडे आले आणि ते म्हणले आम्ही हजारोच्या संख्येने जवळ करणार, पण तुम्ही हे जलपूजन करण्यासाठी पुन्हा यायचं. आता ते 3-4 गावाचे लोक जे म्हणतील त्या पद्धतीने आम्ही कार्य आणि त्याचं जलपूजन निश्चित प्रकारे करेल, गावांची मागणी असेल तर. आणि म्हणून अशा पद्धतीने जे वागतील, शेवटी गावाने एकदा ठरवलं तर राव काय करू शकत नाही, असं नुकतंच एक उदाहरण तुम्ही पाहिलेलं आहे.
सर, विघ्नहरची निवडणूक झाली, गाव करील ते राव करू शकत नाही किंवा राव करील तसं गाव ऐकतंच असं नाही. विघ्नहरच्या निवडणुकीत तुम्ही सुरुवातीला म्हणाले होते की मी ताकदीनिशी पॅनल उभं करणार, नंतर तुम्ही यू टर्न घेतला, कशामध्येही सहभागी झालेलं नाही. नंतर मतदानाच्या दिवशी तुम्ही असं म्हणाले होते की विघ्नहरमध्ये जर शेतकऱ्यांवर काही अन्याय झाला तर अतुल बेनके सगळ्यात पुढे असेल. भीमाशंकर कारखाने FRPचे पैसे दिले, विघ्नहरने मात्र अद्याप दिलेले नाही. तुमची भूमिका काय राहील?
विघ्नहर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढण्यासाठी आमची बैठक झाली आणि ते ठरलं होतं. पण कुठल्याही सहकारी संस्थेमध्ये राजकारण येता कामा नये ही शिकवण खुद्द पवारसाहेब आणि अजितदादांची आमची होती. आणि निवडणुकीच्या सामोरे जर आपण गेलो तर आपण कारखान्याला हानी पोचतोय, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं हित जोपासलं जाणार नाही. म्हणून आमचे नेते दादा असतील, संजयराव काळेसाहेब असेल, मी असेल, प्रमुख लोक असेल, आम्ही एकत्रित बसून निर्णय घेतला की ठीक आहे, आता आपलं तर काय त्यांच्यावर राजकारणामुळं किंवा हे निवडणुकीमुळे जरी जमत नसलं तरी त्यांना फार पाठिंबा देणं आणि त्यांच्यावर तडजोड करणं आणि आमचे 2-4 घ्या असं सांगणं हे पण करायचं नाही आणि त्यांना विरोधसुद्धा करायचा नाही. म्हणून त्या निवडणुकीपासून आम्ही अलिप्त राहिलो. फक्त आमची अपेक्षा आणि आशा हीच आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करावं. जो काय कारखान्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, गैरकारभार चालून पैसे कमावतात आणि त्याच्या जोरावर इतर गोष्टी जे करतात ते शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. आता आम्ही तर अंग काढलं म्हणजे पाठिंबा दिल्यासारखंच आहे, त्यांनाही लोकांनी चांगली साथ दिली. ते काय तसं वन साइडेड इलेक्शन होती म्हणून ते सतीश दादा आणि त्यांचे सर्व सहकारी आता कारभार करतायत. इथून पुढं त्यांनी स्वच्छ कारभार करावा. एक्सपान्शन झालेलं आहे, ऊसाचं क्षेत्र आपल्याकडे वाढलं पाहिजे. आपला बराचसा ऊस भीमाशंकरला चालला आहे, आता या पारगावमध्ये आलं आहे, इथं विचारा लोकांना, इथला मॅक्सिमम ऊस भीमाशंकरला आहे. का जातो भीमाशंकरला? तिथं रेट जास्त मिळतो. मागच्या 10 वर्षाची जर रेटची तुलना काढली तर जवळपास 200 कोटी कमी आहेत शेतकऱ्यांचे आपल्या तालुक्यातले विघ्नहरचे. पण अशा पद्धती असताना आता तुम्ही चांगला कारभार करा, लोकांना अधिकचे पैसे द्या, सांगितल्याप्रमाणे FRP करा, आपलं ऊसाचं क्षेत्र वाढलं पाहिजे. एक्सपान्शन तर केलं आहे, एक्सपान्शन केलं कारखाना चालायला नको का? म्हणून त्याच्यात लक्ष घाला. म्हणून चांगल्या कामासाठी आम्ही बरोबरच आहे, पण चुकीचं जर काम होत असेल तर ते जनतेसाठी आम्हाला निश्चित प्रकारे त्याला जाब विचारून तो कारखान्याने लोकांच्या हक्काच्या पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचवले गेले पाहिजे, या मताच्या आम्ही आहे.
Suresh Wani, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.